नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण पारखे यांच्या प्लॉटमध्ये भेट दिलेली आहे. आपण समजा मार्गदर्शन ह्या प्लॉटचं केलेलं आहे समजा, आणि स्पेशली हा व्हिडिओ काढायचा जर झाला तर आपण बुंद्यासाठी काय सोडलेलं ह्यासाठी आपण शेतकऱ्याला ही व्यवस्थित विचारणार आहे. तुमचं नावही सांगा.
समाधान हनुमंत पारखे.
हां, तिकडे या पुढे थोडं. हां,
समाधान हनुमंत पारखे. आम्हाला 4 ते 5 दिवसात औषधा रिझल्ट आलाय. रिझल्ट आलाय, बुंद फुगायला लागल्यात आहे.
तुम्ही कुठलं औषध वापरलं? तुम्ही हे गुजरात ॲग्रो केमिकलचं फास्ट पोटॅश हे वापरलं ना?
हा, गुजरात. हा.
रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट एकदम फास्ट आहे ह्याचा.
हां, तुम्ही किती दिवसापूर्वी सोडलेलं औषध सांगा मला.
ही तर 3 दिवस झालं सोडून.
ह्याच्यासोबत काय काय सोडलेलं तुम्ही?
पोटॅशियम ती. हे. हा, ही.
13045 आणि फास्ट पोटॅश ठेवलं.
हा,
तुम्हाला रिझल्ट कितव्या दिवशी दिसला?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी.
हा, रिझल्ट फास्ट आहे.
जर समजा आता तुम्हाला कोणाचा फोन आला तर तुम्ही काय सांगणार बाबा ह्या विषय, ह्या मॉलिक्युलबद्दल ही?
हे पण ह्याचा रिझल्ट आला म्हणणार हे.
हां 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 आम्ही तुमचा म्हणजे मेन्शन तर करणारच आहे मोबाईल नंबर ही, पण आणखीन सजेशन काय वाटेल बाबा ह्याच्याबद्दल, फास्ट पोटॅशबद्दल?
ह्या ह्या फास्ट पोटॅश मध्ये बुंद फुगायला लागल्या ते जास्त आता.
म्हणजे तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसला.
हा, दिसतंय रिझल्ट.
रिझल्ट नेमका काय दिसला?
बुंद फुगायला लागली ना खाली.
पण त्यासाठी तुम्ही कसं ओळखलं बुंद फुगलेलं ही काय?
आज साईज मोठी झाली बुंदे.
साईज मोठी झाली, पानं ही चिरली.
हा, पानं चिरली.
हा, म्हणजे ह्या कंपनीचं मॉलिक्युल वापराय तुम्हाला काही सुद्धा अडचण नाही.
हा, काहीच नाही अडचण त्यामुळं.
हा, आणि आपला प्लॉट पण एक नंबर आलेला आहे, काय अडचण नाही प्लॉटलाही.
हा.
आणि तुम्ही पाहू शकता काळोखी एक नंबर आहे.
हा,
आता बुंदा सुद्धा पाहू शकता, बुंदा सुद्धा एक नंबर झालेला आहे.
बुंदा बी झाला एक नंबर.
बुंद्याची साईज ही पान फाटल्यामुळं जास्त दिसती जास्त, आणि एक नंबर हा फास्ट पोटॅश वापरल्यामुळं एक नंबर रिझल्ट आलेला आहे.
हा. हा.
आणि जर कुणाला हा फास्ट पोटॅश गुजरात ॲग्रो केमिकलचं जर वापरायचं असेल तर टेंभुर्णीमधने राजश्री ॲग्रो एजन्सीमध्ये हे अवेलेबल आहे. आणि याच्यासोबत आणखीन काय मॉलिक्युल आहे ते ह्या कंपनीचं चांगलं एकदम बेस्टमध्ये ऑर्गॅनिक कार्बन हे सुद्धा एक नंबर आहे. आम्ही वापरलेलं आहे, माझ्या शेतात वापरलं आहे आणि हे आमचं कस्टमरच आहे, ते ह्यांना सुद्धा रिझल्ट एकदम उत्तम बसलेला आहे. आणि जर ह्या प्लॉटविषयी आणखीन जर कोणाला काही माहिती ही जर आवडली असेल तर तुम्ही व्हिजिट देऊ शकता फार्मरला, किंवा जर कोणाला नवीन प्लॉट लावायचा असेल आणि कन्सल्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही एकदा राजश्री ॲग्रो एजन्सी या दुकानाला अवश्य भेट देऊ शकता. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.